नमस्कार, मी Moreshwar, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. यावरची मोठी बातमी आहे, भाजपने अण्णा डांगे यांना ॲडमिशन दिली आहे. अण्णा डांगे वय वर्षे 90, 90व्या वर्षी भाजप अण्णा डांगेंना जवळ करते. ही मोठी बातमी आहे. म्हणजे या वयात भाजपला अण्णा डांगे महत्त्वाचे का वाटत आहेत? म्हणजे कारण भाजप हा 24 तास इलेक्शन मोडमध्ये असतो. निवडणुकीसाठी जो माणूस उपयोगाचा आहे त्याला भाजप जवळ करतो. एक काळ असा होता की भाजपला खेड्यामध्ये, महाराष्ट्रात, राज्यात घर मिळत नव्हतं. म्हणजे कुठे जायचं असेल तर ते आधी शिदोरी वगैरे बांधून निघावं लागायचं, कारण पूर्ण काँग्रेसचा जमाना होता तो. भाजप म्हटलं की लोक दगड मारायचे. भिंती रंगवायला भाजपला जागा मिळत नव्हती. ही फॅक्ट आहे. त्या काळात अण्णा डांगेसारख्यांनी काम केलं आहे. म्हणजे अण्णा डांगेंची जी महती जी आहे ती ही आहे की त्या काळात ते कित्येक मैल सायकल चालवून सायकलवर फिरत होते. म्हणजे भाजपचा प्रचार एखाद्या गावात जायचं तर सायकलवर जायचे, आणि हे एक दिवस नाही, रोज चालायचं. म्हणजे भाजप जी वाढवली आहे ते या लोकांनी वाढवली आहे, अण्णा डांगेंनी, अण्णा डांगेसारख्यांनी. परंतु आज अण्णा डांगेंचा काय पोझिशन आहे भाजपमध्ये? म्हणजे अण्णा डांगे म्हणजे अण्णा डांगे सारख्यांची. तुम्ही पाहाल तर जुने पायातले दगड जे आहेत ते सर्व बाजूला झाले. भलतेच लोक घुसले आहेत भाजपमध्ये आणि तेच लोक सध्या सांगतायत की भाजप म्हणजे आम्ही आहोत. तुम्ही पहा, म्हणजे मला म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं कौतुक वाटतं आणि अभिमानी वाटतो की देवेंद्र फडणवीसांनी अण्णा डांगेंना भाजपमध्ये घेतलं.
देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत हा प्रवेश सोहळा झाला. नाही तसं कोणी म्हणाल की बा 90व्या वर्षी त्यांचा काय उपयोग आपल्याला? 90व्या वर्षी माणूस काय फिरू शकत नाही, धावपळ करू शकत नाही, त्याचा काय उपयोग? 75व्या वर्षी तुम्ही लोकांना घरी बसवलं आहे भाजपने, याच भाजपने. नरेंद्र मोदी मैदानात आले तेव्हा लालकृष्ण अडवाणी, मुरली मनोहर जोशी वगैरे सारख्यांना आता तुम्ही मार्गदर्शक मंडळात जा सांगण्यात आलं. त्यामुळे अशी हवा पसरली की भाजपमध्ये 75व्या वर्षी घरी बसायचं असते. 75 हे वर्ष हे रिटायरमेंटचं वर्ष आहे असं मानलं गेलं. तसं काही नव्हतं. ते कुणासाठी मुरली मनोहर जोशी आणि लालकृष्ण अडवाणींना घरी बसवलं हे आता ओपन सिक्रेट आहे. पण सध्या त्याच लोकांच्या हाती भाजप आहे. भाजपचे मायबाप तेच लोक आहे. त्या लोकांनी 75 हे त्यावेळेला रिटायरमेंट एज ठरवलं. आता तेच म्हणतायत की असं काही आमच्या घटनेत काहीच नाही असं. आता 75व्या वर्षी घरी बसून लालकृष्ण अडवाणी घरी बसवणारे भाजप आता 90व्या वर्षाचे अण्णा डांगे यांना पक्षात घेत आहे. भाजपला अण्णा डांगे महत्त्वाचे वाटत आहेत, कारण त्याला कारणही तसं आहे. अण्णा डांगे हे धनगर समाजाचे ज्येष्ठ नेते आहेत आणि धनगर समाजाचे महाराष्ट्रातल्या 40 विधानसभा मतदारसंघात वजन आहे. 40 मतदारसंघात धनगर समाज निवडणूक पलटवू शकतो. धनगर समाजाने ठरवलं की बा हा आमचा उमेदवार 40 मतदारसंघात 40 जागा भाजपच्या पक्क्या, हे आधी झालं आहे. म्हणजे वसंतराव भागवतांनी माधव फॉर्म्युला चालवला होता. माळी, मा म्हणजे माधव माळी, ध म्हणजे धनगर, व म्हणजे वंजारी. ओबीसी मोठी बँक, ओबीसींची मोठी व्होट बँक भाजपच्या पाठीशी उभी राहिली, हे त्या लोकांची पुण्यही आहे.
आणि आता आपण पाहतोय की या नव्या समीकरणाने महाराष्ट्रात भाजपला जे आव्हान निर्माण झालं होतं ते 40 मतदारसंघात भाजपला ताकद मिळणार आहे. ती आधी होती थोडीफार, पण आता अण्णा डांगेसारखा माणूस इकडे आल्यामुळे एक नैसर्गिक सपोर्ट, नैतिक सपोर्ट, एक जुना अवतार पुरुष मदतीला आल्यामुळे राजकारणामुळे अस्थिर झालं आहे. आणि आजच अस्थिर नाही, त्या काळातही होतं. मग त्या काळात प्रमोद महाजन आणि गोपीनाथ मुंडे यांचं दुकान जोरात होतं, त्यामुळे अण्णा डांगे बाजूला पडले, सायडिंगला पडले. आता अण्णा डांगेसारखा माणूस तो वैतागला, तो इकडे शरद पवारांच्या राष्ट्रवादीत गेले. त्यांना वाटलं की शरद पवार उचलतील आपल्याला, कारण आपण धनगर समाजाचे मोठे नेते आहोत, आपली मोठी वोट बँक आहे वगैरे. पण ते शरद पवार आहेत. शरद पवारांनी अण्णा डांगेंना बाजूलाच ठेवलं, बाजूलाच ठेवलं. शरद पवार अण्णा डांगेंचा उपयोग करू शकले नाहीत, कारण ते केला असता तर अण्णा डांगे पुढे आले असते आणि ते शरद पवारांना महागात पडलं असतं, भारी पडलं असतं. त्यामुळे आता अण्णा डांगे इकडे आले, उशिरा आले, पण ठीक आहे, त्यांची मुलं आहेत, त्यांच्या फायदा म्हणजे त्यांच्या पिढीला फायदा होईल, पुढच्या पिढीला. आणि चांगल्या माणसांच्या हाती सत्तेची सूत्र जात आहेत, चांगलीच गोष्ट आहे. आणि मला महत्त्वाचं हे वाटतं की देवेंद्र फडणवीसांनी अण्णा डांगेंची ताकद ओळखली. अण्णा डांगेंना जवळ घेतलं. 23 वर्षांनी एखादा माणूस 23 वर्षांनी त्या अण्णा डांगेची किंमत भाजपला कळते म्हणजे, किंवा ती किंमत कळणारा माणूस दुसरा कोण नाही तो देवेंद्र फडणवीस आहे. तर हे आपल्याकडे सोनं, आपल्याकडे सोन्याची अंगठी आहे, हे त्या माणसाला कळायला पाहिजे.
ते देवेंद्र फडणवीसांनी ओळखलं. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांची महत्ता जी आहे ते लक्षात जे यासाठी येते की हा माणूस ओळखतो कोण कार्यकर्ता आहे, कोण नेता आहे, कोण पक्षाला उपयोगाचा आहे. त्यामुळे या म्हातारपणात अण्णा डांगेंना जवळ केलं आहे. भले त्यांना धावपळ करण्यामध्ये उपयोग होणार नाही, परंतु एक ज्येष्ठ नेता म्हणून समाज नक्कीच त्यांच्या पाठीशी राहणार आहे आणि त्याचा फायदा भाजपला होणार आहे. आता देवेंद्र फडणवीस हे पक्षाला ही ताकद देत आहेत, पण भाजप त्यांना किती ताकद देतो आहे हा खरा प्रश्न आहे. तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा.